जय उदो उदो आयलो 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 आयलो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस आणि आम्ही सर्व निघालो आहे एकविरा आईचे दर्शनाला. सो आता आपण चाललो आहे, निघतोय आता आणि आता वाजलेत पावणे दोन, रात्रीचे पावणे दोन वाजलेत. कारण आपण रात्री निघतोय कारण तिथे भरपूर गर्दी असते सकाळच्या टायमाला, म्हणून आपण रात्री निघतोय. चला मग, एकविरा माते की, सारवाई माते की, रामतनू माते की. चला चला गाईज, फायनली आपण पोहोचलोय. एकविरा माते की. चला गाईस, फायनली आपण पोहोचलोय. आपण अ, मध्ये आलोय, मध्ये गाडी पार्क केले आणि मस्त थंडी आहे. आणि आता वाजलेत साडेतीन, साडेतीन वाजलेत. बघू शकता इथे पार्किंग फुल आहे म्हणून आपण गाडी इथे या साईडला लावली आहे. चला, तर आपण आलोय पाच पायरी पादुका मंदिर आणि मंदिर बंद आहे कारण टाइम झाले साडेतीन.
पूजा एवढ्याशी दमलेली आहे. काय वाटतंय, कसं वाटतंय? ओके.
दम दम लागते.
हा,
दम लागते.
मी पण मस्त आराम करतोय बघ.
म्हणजे नंतर बोलू.
कसं वाटतंय? <laughs> काय रोशन, काय बोलतोस?
कट प्लीज.
मस्त वातावरण आहे. सकाळ सकाळ दर्शन घ्यायला मिळालंय.
आणि मंदिर बंदच आहे. पाच वाजता मंदिर ओपन होणार आहे, तोपर्यंत आपण बघूया, जाऊन तिथे थांबू थोडं. आणि हिला फुल थंडी वाजते.
थंडी निघणार आहे.
पावणे चार झालेत,
पावणे चार.
अजून सव्वा तास बाकी आहे. चला.
काय ओटी घ्यायची ओटी समोर गेट आलो.
नाही, म- आम्हाला वाटलं लाईन आहे इथे, पण लाईन नाहीये. मंदिर किती वाजता खोलणार आहे?
आता खोलतील.
बोलतील ना पुजारी जाते तो.
चार साडेचार बोलू पूजा नंबर लाव.
चार साडेचार, चार तर वाजले.
मग किती ना असं वाटतंय.
खोललं वाटतं.
चला.
अरे.
चला, आता आपण ओटी घेतली आहे, आता जाऊया मंदिराच्या आतमध्ये. किती गर्दी आहे बघूया, पण गर्दी तर भरपूर असेल इथे.
लाईन बघ.
तिथपर्यंत आहे.
इधर
बाबा बाबा बाबा,
चालू आहे.
कितना अंदर को बहुत अंदर है.
खतरनाक क्राऊड आहे आणि लाईन तुम्ही बघू शकता, इथपर्यंत लाईन आहे,
पण भी बड़ी पोहोचल लोगों ने पोहोचल सुबह गर्दी नहीं मिलेगी.
इथपर्यंत लाईन आहे. हा,
ये अपनी पब्लिक किधर उधर ही घुस
बघू शकता तुम्ही लाईन. हे पकड जरा, इथपर्यंत लाईन आहे. सीन असा आहे का, आम्ही विचार केला लवकर जाऊ, म्हणजे रात्री निघू आपण, पण अं, आपल्याला असं वाटलं लाईन नसेल, पण इथं भरपूर लाईन आहे, कारण मंदिर आहे ना पूर्ण. आता चार साडेचार वाजता मंदिर ओपन होणार आहे, म्हणून आता एवढी लाईन आहे. तुम्ही बघू शकता लाईन. हे बघा, इथून लाईन स्टार्ट होतं आणि इथे बघू शकता तुम्ही गाईस, तुम्ही लाईन बघू शकता ही अशी फिरून इथे येते. इथून लाईन जाणार सरळ इथे आणि परत इथे झिगझॅग होऊन मग इथे जाणार आहे ती लाईन. फायनली लाईन सोडलेली आहे. साडेचार वाजलेत. साडेचार वाजता लाईन सोडली. आता बघूया आता किती टाइम लागतोय लाईन मध्ये. आपण जे विचार केलेला ते झालंच नाही. क्या सोच के आए थे?
जल्दी दर्शन मिलेगा.
पूजा क्या सोच के आई थी?
Good good things take time ना.
मंदिर मस्त सजवलं बघा. एकविरा देवी मंदिरात भाविकांसाठी ड्रेस कोड, आता ड्रेस कोड लागू केलेला आहे. आणि ही लाईन पावणे पाच वाजलेत, पावणे पाच वाजले. आता बघू किती टाइम लागणार आहे आपल्याला लाईन मध्ये. दर्शन तर होतंय आपलं फटाफट. लाईन एकदम फास्ट चालू आहे म्हणून अं, असं वाटतं आता पंधरा मिनिटात आपलं होईल दर्शन. एवढी फास्ट लाईन मी बघितली नाही आजपर्यंत बघा. धाव लवकर, धाव. चला धावा लवकर.
एकविरा माते की जय. उदो उदो आयलो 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 आयलो. पावली अग्रिया लोकांना गो पावली लोकांना. देऊळ कोणी बांधिला गो आई तुझा देऊळ कोणी बांधिला. हे बघा एकविरा आईची आरती आहे इथं. आलो लाईन मध्ये.
लवकर झालं तरी पण. कटकट होण्यापेक्षा दूध द्यायचं का? हा, दूध नको ना, पाहिजे नको.
सात वाजता आहे. चला गाईस, फायनली आपण पोहोचलोय मंदिराच्या आता बाहेर आहे आपण आता. आणि मंदिरात फोटो वगैरे काढण्यात मनाई आहे. सो आता आपण इथेच बंद करतो कॅमेरा.
राहुल, ताट कुठे आहे?
चला गाईस, आता आपलं दर्शन झालंय मस्त एकदम. आता आपण चाललोय मंदिराच्या इथे बाहेर खाली आणि इथे लाईन बघू शकता तुम्ही. किती वाजले? सव्वा पाच.
पण लवकर झालं.
हा मस्त झालं ना दर्शन.
लवकर झालं.
चल खालून. साताचं मंदिर फार.
लाईन आता भरपूरच वाढली आहे इथे. मला वाटतं आता दोन ते तीन तास लाईन मध्ये जातील यांना, कारण भरपूर लाईन म्हणजे पूर्ण पॅक झालं आता इथे. आम्ही आलो ना तेव्हा मला वाटते अं, म्हणजे जास्त लाईन नव्हती. आता बघू शकता तुम्ही. चला आता मस्त दर्शन झालं आपलं. आता बाहेर थोडा रील्स वगैरे आणि फोटो वगैरे काढूया आपण, त्याच्यानंतर मग आपण जाऊया. चला. काय तुम्ही बघताय पूर्ण लाईन खाली झाली आता. आम्ही विचार केलेला लवकर जाऊ आणि डायरेक्ट दर्शन होईल, पण उलटाच झाला. आम्ही लवकर आलो आणि ऑलरेडी म्हणजे मंदिर बंदच होता ना, गेट बंद होता, त्याच्यामुळे सर्वांनी लाईन लावून ठेवलेल्या आणि आता पूर्ण लाईन खाली आहे. आता जे आतमध्ये आहेत तेवढीच गर्दी आहे, बाकी काहीच गर्दी नाही. तर तुम्हाला यायचं असेल तर आरामात या, म्हणजे सहा वाजेपर्यंत तरी आले तुम्ही तर तुम्हाला लाईन भेटणार नाही इथे. आणि इथे मस्त थंडी आहे, लाइटिंग वगैरे मस्त.
इथे बघा मस्त पाणी पडतंय वरून आणि मस्त वाटतंय. थंडावा फुल आहे आणि पाणी पडतंय वरून. आता वाजले सहा आणि आता आपण चाललोय घरी. सहा वाजले आता आता आपण चाललो घरी. काय तर थोडा तरी काहीतरी नाश्ता वगैरे करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण जाऊ घरी. चला. नाव काय?
उन्नती.
कुठून आला तुम्ही?
कारिवली.
अच्छा, कारवलीवरून आलेत. दर्शन झालं मस्त एकदम. कसं वाटतंय? तुझं नाव काय? चला चला, आता आपले सबस्क्रायबर भेटलेले ते. यांचं आता काय करायचं मला सांगा जरा.
हा, हे कितीला आहे?
कुठे पण जा, हे सर्व दिसलं ना तर तो आम्हाला एक स्टॉप घ्यायलाच लागतं.
हा पण शंभर.
हा, तुझं काय?
थांब थांब, बघितलं नाही मी काय पण आतापर्यंत.
हम्म, बघ बघ. आमच्यासाठी काय नसतं ना भूषण, आपल्या आपल्यासाठी पण काहीतरी ठेवायला पाहिजे ना.
आपलं नशीब खराब आहे.
चाहिए क्या?
गाईज, इथे मस्त एक वॉटरफॉल लागलाय आपल्याला रस्त्यामध्ये, तुम्हाला दाखवतो. हा चला.
नाही, आम्ही
हम्म. बघा ना, तो आता मस्त उजेड पण आलाय. आता वाजलेत साडेसहा आणि ते उजेड आलं आता. इथून तुम्हाला व्ह्यू दाखवतो, मस्त वाटतं बघा.
बँगल्स
एक स्टॉप संपला, आता दुसरा स्टॉप. यांची शॉपिंग नाही थांबणार का आज? आता इथे काय
तेच बघते काय ते.
हे पोरींचं काय करायचं रे बाबा. चालू आहे आणि तिसरी पण आलेली आहे.
भरपूर
सोनी ये
मला हे नाही रे ऑफर
ये यार, तुझ्यासाठी थांबलं ते.
बघायला लागेल.
हे बघ,
कलर ना मी हा कसा आहे? हा दोनशेला दोन.
दोनशेला दोन. जा का पूजा, माग आहे माग,
यांचा बरं आहे ना गणू, लग्नाचे शॉपिंग करायला जा तरी पण तेच, देवाच्या दर्शनाला जा तरी पण तेच.
बोले ना.
हा?
सगळ्याकडे आहे ना यांचा.
सगळीकडे आहे, नाही नाही सोडलं मग.
आजी कुठे आहे? आजी बघायचे पैसे घ्या, वीस वीस रुपये. आयसा बघायचे वीस वीस रुपये घेतले समजा, तर इथे रा- राहतील का हे लोक? हे राहतील?
माग ते माग
<laughs> सोनी, ते बघायचे वीस रुपये आहेत हा, यांच्याकडून वीस वीस रुपये घ्या बघायचे. टाइम टाइम पास करतात.
तूच बस नाही ते गल्ल्यावर.
या आले आले.
सात सातशे ला. आज गंठन दिला रे.
अरे जी गंटन दिले ते घरात ठेवलंस आणि या बंडल गंटन माहिती तुला आता.
असं नको बोलू बंडल.
<laughs> मग येता काय तुला का सोन्याचं भेटणार आहे?
म्हणजे दाखवायचं नाही ना.
काय सोनी, इस पे काय बोला तेरे को?
बरोबर आहे, मी पण शोधते थांब दिसतच नाही काय.
<laughs>
राज कट्टा प्लीज.
काय अर्धा तास घालवला? काय काय घेतला तुम्ही?
मी आत्ता आली, मला पाच मिनिटं झाला फक्त.
हा मस्त टाइमपास केला तुम्ही आमचा पण.
गप्प. व्हिडिओ असेल, व्हिडिओ मध्ये बघ तू.
भूषण अर्धा तास घालवला आणि काय नाही.
कट गेला ना अर्धा तास.
तू काय हो बोलतोय, पाच मिनिट झाला आपल्याला.
<laughs> चला इथे दर्शन घेऊया आपण आता, कारण जेव्हा आपण चढत होतो तीन वाजता तेव्हा हा मंदिर बंद होता. आता ओपन झाला तर आपण दर्शन घेऊया.
फोटो काढण्यास फक्त मनाई.
हा ते तुमच्या आहे.
चला गाईस, आता आपण आलोय लोणावळा स्टेशनला.
आता आपण लोणावळ्याला आलो साडी घालून.
लोणावळा स्टेशनला आपण आता थोडा नाश्ता करणार आहोत, कारण अं, सकाळपासून आपण काहीच नाही खाल्लंय.
काय पाय पडू.
याने तरी फ्रुट्स वगैरे खालेत, आपण काहीच नाही खाल्लं.
आपण लोणावळा आले साडी घालून.
आपण थोडा चाय पिऊ आणि थोडा वडापाव वगैरे काहीतरी नाश्ता करूया. चला, तेव्हा हा लोणावळा स्टेशन आहे व ट्रेन चालली आहे आणि इथे वडापावचे शॉप्स आहेत दोन, बघूया. चला, गरमा गरम मेंदूवडे. तू क्या कर रही है?
साबुदाणा वडे.
तुम लोग का उपवास है. चला मित्रांनो, या मेंदूवडा खायला. मेंदूवडा टेस्ट करतोय आपण, कसं वाटतं बघू. काय बोलता?
अपना कहना क्या अफगान भाई कुछ बोला आपने?
काय बोलस? काय रे ना.
बुक्का टाकायचं बोलला तो. बुक्का टाकायचं तुला बोलतो. मिठाची.
हम्म
आलाय ना गाव में.
हम्म मस्त आहे, मस्त.
गाव में आया है उसका वीडियो.
चला मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथंच संपवतोय आणि व्हिडिओला लाईक करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला बाय.
बाय.
आम्ही आलोय लोणावळा फिरायला.
व्हेरी गुड.
<laughs>
हे आलंय. टाळ्या घालून तयार होऊन.
ए.